अरे हातात घे. हा अरे कामच काढलाय जबरदस्त. दीड किलो येईल ना? नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आलोय ते इकडं, आमच्या इकडं पाणी वाहतंय, तर तिकडं आली ते मच्छी पकडायला. हे बघा बरीच जण आहेत, कारण पाऊस जाम पडतंय आणि अगोदर जी चढलेली मच्छी आहे ती सर्व पाण्यामुळे खाली उतरते, तर ती पकडायला आलेली आहेत बरीच जण. तर काय काय भेटते ते तुम्हाला दाखवतो. भर पावसात आलोय इकडं मच्छी पकडत आणि काहीतरी घोलव्याला. आर्यन आलाय सोबत आणि आम्ही इकडं मस्तपैकी पावसात आलोय. पाऊस जाम पडतंय, तर यांना काय मच्छी भेटते बघूया.
जितारी जितारी
हा, जी जितारी भेटतान काय कटला भेटतान तर तुम्हाला दाखवतो. काय भेटलाय यो बाई, यो घेऊन आलाय घोलव्याला.
काय
काय भेटलाय काय माहिती.
कुठेही वायर उचला आमच्या व्हिडिओ
हे थांब थांब बाजू, काय आहे?
झोली बाबा बाबा ये बाबो
ये यो बघ कसला खजुरा भेटलाय. बाहेर काढ ना जरा, बाहेर काढ ना.
दीड किलोच्या वरती आहे.
अरे खतरनाक पीस भेटलाय बाबा. अरे हातात घे. हा अरे कामच काढलाय जबरदस्त.
तो बघ आता दीड किलोचा
दीड किलो येईल ना?
लाल भडक माल केलं
कामच काढला खतरनाक. दुसरा काय आहे?
कोण
हे शेकला आहे भारी. हे याच्यात काय बघ आर्यन, हे आर्यन या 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 याच्यात. अरे मी भिजलो अशी. काय आहे? खोल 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 बघू दे. खोल तर नाही काय.
बोलणार नाही
आईच्या गावात साईज बघ काय आहे जिताड्याची. अरे बघतोय आपण, काय नेत नाही, फक्त बघायला आलोय. जस्ट बोल बोल. हे काय पकड, दिसत नाही. आईला बाबा हा एक जबरदस्त भेटलाय. कोण आहे काय माहिती या डब्याचा मालक, पण जबरदस्तच भेटलाय.
बागताव ना नेता होत
अरे घे घरी. अरे मार, जबरदस्त कामच काढलाय एकेकानी. हे इकडे घोलवा घेऊन आहेत. आम्ही घोलवा घेऊन आलो असतो तर आम्ही पण पकडले असते, पण इकडे लोकांनी अगोदर धरून मोकली झाली. आम्हाला काय नाही इकडे ठेवलाय. आर्यन भाई भेटला असता की नाही आलो असतो तर?
मी आता जिताडा पकडतो बघ, जिताडा पकडतो बघ.
हा मोठा ना इथं तयार तयारीतच राहा आपण.
येईल बघ काय नाही असं छत्रीनच घेत. छत्री
हे नाही बघा, हे बिना याचंच आलं ना, याच्यात काय नाही. आणि तो घोलवा घेऊन आलाय, त्यांनी तर कामच काढलाय. मस्त मोठा जिताडा भेटलाय याला, जवळजवळ एक दीड किलोचा होईल जिताडा. आणि अजून काय दिसलाय त्याला पकडायला धावतोय तो.
हे आर्यन, त्याला भेटला काय? बोयटा आहेत बोयटा. आणि हा पण इकडं एक आहे एक जण गोलवा घेऊन. आणि पावसाची मासेमारी एकदम स्पेशल. पाणी उतरतंय ना जसा वरून, हा बघा पूर्ण पाणी उतरतंय वरचा पावसाचा, त्याच्यात अगोदर चढलेली सगळी मच्छी आहे ती उतरते आणि ती पकडायला सर्वजण आली तिकडं. आर्यन बोलतोय छत्रीनेच पकडीन मासली. आर्यन छत्रीनेच ना पकडशील मासली?
काय छत्री
छत्रीनेच काम पच्चीस करणार.
दाखव एवढा जिताडा दोन किलोचा नाही पकडला तर बोला एवढा मोठा दोन किलो दोन किलो दोन किलो दुसरी टाकली उरी.
<laughs> खजुरा फक्त दिसू दे, दिस दिसला बस, टाकली उरी डायरेक्ट. पाण्याला प्रेशर बघ काय आहे खतरनाक. वरती बघून येऊ चल तिकडं.
जिताडा आलाय.
हा हो बघ,
सहा किलो.
ढाई किलो का जितारा आहे. आमचा गाववाला आहे पाग मारताना इकडं.
अमर नाखवा आणि विनोद नाखवा, अमर नाखवा आणि विनोद नाखवा इथे पाक मारतायत.
हा दोन नाकवा आहेत. खेकडा शेगला का खेकडा चिंबोरा वैस नाही, पण मासली काय जाणार नाही.
शेगला होई पागच वाहते. कोळली पडत संध्याकाळी, कोळली हा कोळली पडत संध्याकाळी.
पाग वाहू दे, कोलबी पडेल. हा
नाही नाही
हो, तिकडं अमरदा गेलाय पाग मारायला बांधारान डायरेक्ट.
पागाला वजन कमी, त्या पागाला
हा पागाला हा वजन कमी आहे. वारा जामच आहे ना, पाऊस तुफान पडतंय एकदम.
काय
वारा बोलू जाम आहे ना, पाऊस तुफान आहे. काय आला?
हो काय आला आणि एवढं सगळं आला
आलाय ना काहीतरी आलाय बहुतेक.
शेगडा आला शेगडा
हा बोईट बोईट असेल, बोईट बोईट आलाय बोईट.
वरच आहे वरच वरच
पहिलेच पागान काढला चांगलाच.
काय नाही
हा बोईट आहे बहुतेक, बोईट बोईट. दुसरा पाग मारलाय तर दुसरे पागान काय ते बघूया.
रापण मारलं रापण ते रापण रापण
नाही पेरा, आपण वावडी वाढतो त्याला रापण बोलतात कोकणात, रापण बोलतात. आणि पेरा मासेमारी.
तो तो इथं इथं ओम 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 आला ओम.
काय आला? <laughs> ओम. एक अजून एक आहे कोणची तरी बरणी, काय माहिती काय भेटलाय. अरे बघ, अय्यो, माझ्या छत्रीचा कमल झालेला. वरच बघ कसली आहे, वरशी कटला आहे ते बघा. इकडे त्या काकांना काहीतरी आता जस्ट भेटलाय.
कामच काढलं.
गेला शेगला ना, मोठा बघ कसला आहे तो.
कसला आहे बघ. दणकाड्यात आहे. होय?
हो
दणकाड्यात शिरला काय
बघ, बघूया बघूया काय भेटलाय, बघता होता.
आता वरती असतो भेटला असं पागाला, वरती असं पागाला भेटला.
आ हम्म भारीच भेटला.
मोठा भेटला.
कुठे ठेवला? काय भेटला? शेगला आहे. याला हा बघ कसला आहे, जबरदस्त. शेगला बघ कसला भेटलाय, मोठा आहे.
दणकाड्या.
पावसाचा जोर वाढला चांगलाच.
अरे झोपलो.
भिजलो तर काय ताप भरेल.
हा आर्यनचे ताप.
छत्री बघा एकदम. अरे काय काम पच्चीस
या बघ काम पडची तारा बिरा मारल्या.
<laughs> मोरल्या मोरल्या कमल झाला.
या बघ
अरे खपलाय, काम पच्चीस झाला आर्यनच्या छत्रीचा.
वडा पाव भजी पावतो बोलतो भजी आहे का पेटीमधून.
हो तर आता चाललोय ते म्हणजे घरी, कारण पाऊस पण जाम वाढलाय. मागं बघू शकता पूर्ण भरलेला आहे. आणि एकाला मस्त जिताडा भेटला, जवळजवळ एकाच किलोचा होईल. आणि बरीच मिक्स मच्छी पण भेटली बरेच जणांना. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.